मल्हार, अ, मी अ, वैजनाथ पावडे आज अ, परभणी जिल्ह्यातील अ, गायके पिंपळगाव या परिसरामध्ये अ, आमच्या मेंढपाळांचे भरपूर वाडे आहेत आणि या मेंढपाळांची भेट घेण्यासाठी अ, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मी अ, दोन दिवसापासून फिरत आहे. तर मित्रांनो, अ, शोकांतिका एकच आहे की या भारत देशामध्ये प्रत्येक समाजाचा मुद्दा संसदेपर्यंत जातो आणि तो निकाली लागतो, पण माझ्या मेंढपाळांचा मुद्दा हा जागेवर स्टॉप होतो आणि आमचे नेते मंडळीसुद्धा हा मुद्दा त्या ठिकाणी निकाली काढत नाहीत. आणि म्हणून माझ्या मेंढपाळांची एवढी मोठी हेळसांड आहे. आता हे आमचे बुलढाण्याचे चिमाभाऊ आक्के अ, बुलढाण्याहून मेंढ्या चारत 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 परभणीपर्यंत आले. अ, त्यांची पत्नी, त्यांची मुलं, अ, सगळा त्यांचा अ, संसार, जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की इंचाचं बिरड पाठीवर, तसं आमच्या मेंढपाळांचा संसार सगळा गाडीवर. आणि म्हणून ह्या गाडीवर सगळा त्या बिचाऱ्यांचा संसार अ, मे महिना चालू आहे आणि खेड्यातला एकही व्यक्ती शहरचा तर एसीच्या रूमच्या बाहेर निघतच नाही, पण खेड्यातला माझा शेतकरी बांधवसुद्धा कूलरच्या बाहेर निघत नाही. मग हे सगळे मोज मजा आयुषमध्ये जीवन जगत असताना माझ्या मेंढपाळाला कूलर नाही, माझ्या मेंढपाळाला फॅन नाही, माझ्या मेंढपाळाला थंड पियायला पाणीसुद्धा नाही. आणि म्हणून माझी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे की आता चालू कलियुगामध्ये, दगदगीच्या या युगामध्ये, या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं वातावरण भिन्न प्रकारे चालू होतं. कुठल्याही उमेदवारांनी माझ्या मेंढपाळांचा प्रश्न घेतलेला नाही, तरीही माझ्या मेंढपाळ बांधवांनी सत्तेमध्ये कुठला खासदार बसवायचा यासाठी त्यांनी रात्रंदिवस तळमळ करून स्वतःच्या मेंढ्या या ठिकाणी सोडून ते उमेदवाराला मतदान करण्यासाठी गेले. कुणाचा चहा सुद्धा पिऊन कानकोंडा नाही झाला माझा मेंढपाळ. म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारला माझी विनंती आहे की जूनपर्यंत माझ्या मेंढपाळ बांधवांना न्याय मिळाला पाहिजेत, त्यांना चराई क्षेत्र उपलब्ध करून मिळालं पाहिजेत, त्यांना मोफत म्हणे त्यांच्या मेंढ्यांचा विमा भेटला पाहिजेत. नसता माझा मेंढपाळ बांधव, या महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ बांधव आता लवकरच रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. हे केंद्र सरकार आणि राज्य शासनाला माझ्या मेंढपाळांच्या वतीनं जाहीर त्या ठिकाणी त्यांना आव्हान आहे की ताबडतोब माझ्या मेंढपाळ बांधवालाही न्याय मिळाला पाहिजे.